अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात मराठा आरक्षणावरील हालचालींना वेग आलाय. मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील यांचे शिष्टमंडळ मुंबईत दाखल झाले आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत येणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी जरांगे पाटलांचे शिष्टमंडळ मुंबईत दाखल झाल्याची माहिती आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या चांगलाच तापलाय. आज मुंबईत अंतरवाली सराटी आंदोलक मुंबई मराठा बांधव संवाद बैठक आयोजित करण्यात आली आहे.
एकमताने अ, दादांचं स्वागत करण्याचं ठरलेलं असून आणि त्या स्वागत करण्याचं ठरले ठरल्यामुळे आम्ही लोक सगळे आता आझाद मैदान आझाद मैदान या ठिकाणी प्रथम प्रथम आझाद मैदान या ठिकाणी अ, रेकी करायला चाललोय, अ, ते ग्राउंड बघायला चाललोय आणि मग त्या ठिकाणानंतर आमचं ठरेल की इतर कुठचे आणखीन ग्राउंड बघायचे की नाही बघायचे आणि त्या पद्धतीमध्ये आम्ही आमचा पुढचा अ, कार्यक्रम ठरवू.
अ, एकंदरीत किती लोक मुंबईत येऊ शकतात, तुमच्याकडनं दावा केला जातो त्या संख्यांचा?
मराठ्यांची संख्या आम्हाला सांगता येत नाही आणि मराठ्यांची संख्या कधी मोजूही नाही. मराठे कोट्याने येणार, कोट्याने येणार मराठे यावेळेला.
अ, तुमची अ, मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांसोबत बैठक झाली. अ, काय नेमकं तुमच्या त्यांनी त्यांना मांडण्याचा होता, कशा पद्धतीनं सोय करण्याच्या
नाही, सोय तर आम्ही ऑलरेडी अठ्ठावन्न आमचा जो मोर्चा झाला होता त्यावेळेला आमची तर रंगीत तालीम झालेलीच होती. आमच्याकडे सगळे प्लॅन्स वगैरे सगळे आता सिस्टम आमच्याकडे आहे, तो डाटा आमच्याकडे आहे. आमच्याकडे कुणी कुणी काय काय करायचं त्यावेळेला त्यांनी जबाबदाऱ्या घेतल्या होत्या, त्या जबाबदाऱ्या सगळ्यांकडे राहणार आहेत. त्यामुळे आमची कुठे गल्लत होईल असं काही नाहीये. आम्ही कोणत्याही प्रकारे आलेल्या कोणत्याही गोष्टीला सामोरं जायला तयार आहोत आता, आणि तेही कमी वेळेमध्ये.
अ, तुम्ही.